Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवजयंती मिरवणुकीत सर्वपक्षीय नेत्यांना एकत्र आणण्यासाठी अमोलराजे भोसले यांचा पुढाकार. मिरवणुकीदरम्यान लेझिम पथकाचा खेळ लक्षवेधी. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिवजन्मोत्सव युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आधारस्तंभ जन्मे जय राजे विजयसिंह राजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे व मंडळाचे सुरेश चंद्र सूर्यवंशी, शामराव मोरे, बाबासाहेब निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व संयोजक अमोलराजे भोसले मित्रमंडळ यांच्या वतीने मंगळवारी शिवछत्रपतींच्या भव्य मिरवणुकीने जय भवानी जय शिवराय या जयघोषात शिवजन्मोत्सवाची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीत अमोलराजे भोसले मित्रमंडळाचे हजारो युवकांच्या लेझिम पथकाचा खेळ लक्षवेधी ठरला. मंगळवारी सायंकाळी सहा वाजता शिवछत्रपतींची भव्य मिरवणूक माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, त्याचबरोबर माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे, मारवाडी समाजाचे अध्यक्ष जवाहर जाजू, तहसीलदार बाळासाहेब शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह गौर, नगरपंचायतचे मुख्याधिकारी सचिन पाटील, शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, उत्तर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी, दक्षिण पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, सकल मराठा राज्य समन्वयक माऊलीभाऊ पवार, माजी शिक्षण सभापती संकेत पिसे, शैलेश पिसे, सागर पिसे, दिनेश जाधव, संजय शिंदे, त्याचबरोबर माजी परिवहन सभापती राजनभाऊ जाधव, समीर लोंढे यांच्या शुभहस्ते मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. सदरची मिरवणूक जुना राजवाडा, नेहरू गल्ली, श्री कमलाराजे चौक, ए वन चौक, नवीन राजवाडा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्थानक, विजय चौक, तारामाता चौक, कारंजा चौक, मेन रोड, वीर सावरकर चौक, सेंट्रल चौक मार्गे समर्थ चौक ते राजे फतेहसिंग चौक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या प्रसंगी शिवजन्मोत्सव अध्यक्ष निखिल पाटील, उपाध्यक्ष बालाजी पाटील, सचिव अनिकेत सन्नी सोनटक्के, खजिनदार शीतल बापू फुटाणे, कार्याध्यक्ष अतिश पवार, फहीम पीरजादे, मिरवणूक प्रमुख प्रवीण घाटगे, गोटू माने, लेझिम संघ व्यवस्थापक वैभव मोरे, प्रथमेश पवार, समर्थ घाटगे, योगेश पवार, शिवजयंती स्टेज व मिरवणूक ट्रॉली सजावट प्रमुख राहुल मोरे, वैभव कामनूरकर, व्यवस्थापक मनोज निकम, राजाभाऊ नवले, सौरभ मोरे, रोहित खोबरे, सत्कार प्रमुख आकाश शिंदे, प्रशांत कडपगावकर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. या शिवजन्मोत्सव मिरवणुकीस जिल्हा परिषद माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, माजी पक्षनेता महेश हिंडोळे, शिंदे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, भाजपा तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, माजी उपनगराध्यक्ष यशवंत धोंगडे, अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, संपादक प्रवीण देशमुख, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर मोरे, माजी जिल्हा पंचायत सदस्य आनंद तानवडे, गोकुळ शुगरचे अध्यक्ष दत्ता शिंदे, श्री फत्तेसिंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ माने, प्रल्हाद जाधव, विश्वस्त तानाजी चव्हाण, सुधाकर गोंडाळ, सोपान काका गोंडाळ, संतोष जाधव, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शरद फुटाणे, पंचरत्न फायनान्सचे अध्यक्ष लाला राठोड, माजी नगरसेवक उत्तम गायकवाड, रासप पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील बंडगर, आरपीआय तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे, चेतन साखरे, अमर शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब मोरे, प्रसिद्ध उद्योगपती अभिनंदन गांधी, अरविंद शिंदे, प्रसिद्ध उद्योगपती Vilasrao Kore, doctor R V Patil, लेखापरीक्षक ओंकारेश्वर उडगे, हॉटेल व्यावसायिक सिद्धेश्वर मोरे, सुनील गोरे, दिनेश पटेल, अनुलोमचे राजकुमार झिंगाडे, अक्कलकोट बाजार समितीचे माजी उपसभापती आप्पासाहेब पाटील, समाजसेवक शिवराज स्वामी, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाबासाहेब पाटील, समाजसेवक सुभाष पुजारी, माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर, उद्योगपती अप्पू पराणे, बसवराज माशाळे, सामाजिक कार्यकर्ते मैनुद्दीन कोरबू, माजी नगरसेवक राम समाणे, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर पाटील, नन्नू कोरबू, आनंद पवार, भाजपा शहर अध्यक्ष शिवशरण जोजन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीचे अध्यक्ष तम्मा मामा शेळके, सामाजिक कार्यकर्ते शबाब कोरबू, दीपक जरीपटके, प्राध्यापक शिवशरण अचलेर, अलीबाशा अत्तार, मातंग समाज सुनील खवडे, दयानंद रोडगे, नागराज कुंभार, वडार समाजाचे तालुका अध्यक्ष अंकुश चौगुले, सामाजिक कार्यकर्ते अखिल बागवान, सामाजिक कार्यकर्ते पिंटू सोनटक्के, भाजपा शहर सरचिटणीस बाळासाहेब शिंदे, लोकमान्यचे सिद्धाराम टाके, प्रहारचे अमर शिरसाट, माजी सरपंच प्रदीप जगताप, भाजपा युवा मोर्चाचे ऋषी लोणारी, सामाजिक कार्यकर्ते सतीश सिरसाट, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, रविराज सिद्धे, सोनू बडोरगी, फारुख बबरची, शिंदे गटाचे शहर प्रमुख योगेश पवार, भारिप तालुकाध्यक्ष संदीप मडिखांबे, चुंगी माजी सरपंच दिलीप काजळे, सांगावी सरपंच बाळासाहेब भोसले, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य सिद्धाराम माळी, अरुण विभुते, लहुजी सेना अध्यक्ष वसंतराव देडे, माजी सरपंच अमर पाटील, सरपंच उमेश पाटील, छत्रपती प्रतिष्ठानचे गणेश गुब्बूर, माजी सरपंच सतीश पवार, पोलीस पाटील संघटनेचे रहिमान शेख, सामाजिक कार्यकर्ते लखन झंपले, इराण्णा कनमुसे, सरफराज शेख यांच्यासह हजारो शिवप्रेमींच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील प्रमुख मार्गावरून नयनरम्य व उत्साहात मिरवणूक संपन्न झाली. दरम्यान सोलापूर शहर व जिल्ह्यातून आणि अक्कलकोट तालुक्यातून आलेल्या शिवप्रेमींनी अमोलराजे भोसले व महेश इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. आरास केलेले वैभव कामनूरकर, समर्थ घाडगे यांचा सत्कार करण्यात आला. न्यासाचे पुरोहित अप्पू पुजारी यांनी मंत्र्यांच्या जयघोषात विधिवत छत्रपतींच्या पुतळ्याचे पूजन व आरती करण्यात आली. मेघडंबरीस विविध आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. प्राध्यापक प्रकाश सुरवसे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. Vishwa twenty four news करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.